नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज शिक्षणाला काही व्हॅल्यू उरलेली नाही. शैक्षणिक संस्था असो की प्रशासकीय संस्था, यात शिक्षणापेक्षा कामाला महत्त्व. इंजिनिअरिंग, MBA झालेले करत आहे सफाई कर्मचाऱ्याचे काम. बघत रहा बातमी शेवटीपर्यंत. एका महापालिकेमध्ये सफाई कामगारात 15 इंजिनियर, 5 MBA व 136 ग्रॅज्युएट असून त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार त्यांना पदोन्नतीसुद्धा मिळत नाही आहे. महापालिकेतील हा भोंगळ कारभार असून नियमाला धाब्यावर बसवून मनसोक्त कारभार सुरू असल्याचे दिसून येत आहे. ज्या सफाई कर्मचाऱ्यांचे अनुकंपावर नियुक्ती होते त्यांची शैक्षणिक अर्हता पाहिली जात नाही. त्यामुळे तो शिक्षित असल्यानंतरही त्याला सफाई कर्मचारी म्हणूनच काम करावे लागते. तो सफाई कर्मचारी नाले सफाई, गटर सफाई, रस्ते सफाई करतो. पुढे त्याला प्रमोशनही सफाई कामगाराचा जमादार किंवा आरोग्य निरीक्षक याच पदावर दिले जाते. पण सामान्य प्रशासन विभाग अनुकंपामध्ये भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना 3 वर्षात क्लास 4 मधून क्लास 3 मध्ये पदोन्नती देण्यात येते व तो कर्मचारी आपली आस्थापना बदल सफाई कर्मचाऱ्यांचा अधिकारी होऊ शकतो, जरी त्याची शैक्षणिक पात्रता सफाई कर्मचाऱ्यांच्या पेक्षा कमी असते. सफाई कर्मचाऱ्यांच्या बाबतीत असा भेदभाव महापालिकेत सुरू आहे. पदोन्नतीच्या या संदर्भात शासन निर्णय 2003, 2014, 2017, 2023 मध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आज शैक्षणिक संस्थांमध्ये सुद्धा कर्मचाऱ्यांचे ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, PhD झालेले असताना सुद्धा नॉन टीचिंग कर्मचाऱ्यांना पदोन्नती दिल्या जात नाही, त्यांची पगार वाढ सुद्धा केल्या जात नाही. अशा प्रकारची पिळवणूक शैक्षणिक संस्थांमध्ये सुद्धा होत असल्याचे समोर येताना दिसून येत आहे. यामुळे त्या कर्मचाऱ्यांचे आयुष्य बर्बाद होत असताना दिसून येत आहे. मात्र शैक्षणिक संस्था याकडे दुर्लक्ष करून येताना दिसून येत आहे. तेव्हा शैक्षणिक संस्थेने कर्मचाऱ्यांच्या भविष्याचा विचार.
आज शैक्षणिक संस्थांमध्ये कर्मचाऱ्यांच्या भविष्याचा, कर्मचाऱ्यांच्या शिक्षणाचा कोणताही विचार केला जात नाही. केवळ शैक्षणिक संस्था ह्या व्यावसायिक झालेल्या असून त्या केवळ पैसे कमवणे हाच एक उद्देश त्यांचा दिसून येत असल्याचे आज शैक्षणिक संस्थाकडे शासनाचे दुर्लक्ष होत आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.